मला सांगा, तुमचं गाव कोणतं?
राजबाग.
पाणी आहे का?
पाणी नाही. मी जेजुरीहून आलोय, पाणी गुरांना नाही म्हणून. आता संध्याकाळी टँकर आणणार आहे, पण टँकर आणायला पैसे लागतात किती? 1400 रुपये एक टँकर आणायला.
एक 1400 रुपये. बारामतीपासून किती किलोमीटर तुमचं गाव आहे?
अहो, आम्ही इथं लगेच पुढं. दिलीप बाप्पा माहितीये का तुम्हाला?
थांबा एक मिनिट बघू. हा.
दिलीप बाप्पा खैरे.
हा हा हा
त्यांना खेटून दिलीप बाप्पा मला नाही होणार.
बर, तुम्हाला 1400 रुपयाला एक टँकर आणि लोक तुला बाहेर म्हणतात की तुम्ही बारामतीत राहता, तुम्हाला काय कमी आहे?
आम्हाला काय कमी आहे? आम्हाला फक्त आता बोलू नाही आपण ते.
काय जीव फासच घ्यायचा, बाकी काय ना?
तेवढंच आहे.
प्यायला पाणी ना शेतीला ना जनावराला.
एवढी परत सांगून जाऊन राहतो सांगवी.
म्हणजे तुमचं मूळ गाव सोडून तुम्ही दुसऱ्या गावात राहताय पाण्यामुळे.
दुसऱ्या गावात. पाण्यामुळं. 5 लिटरची बाटली 30 रुपयाला. 5 लिटरची पाण्याची बाटली 5.
5 लिटरची 30 रुपयाला?
30 रुपये.
आंघोळीसाठी?
आंघोळीसाठी.